नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे चष्मा हा विषय. मित्रांनो, लहान्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच कधी नाईलाजाने तर कधी नाही आवडीने वापरावा लागणारा चष्मा हा त्याचे गुणधर्म आणि त्याचे वैशिष्ट्य तसेच त्याची गरज आजच्या कवितेतून आपण बघणार आहोत. तर चला तर ऐकूया आजची कविताचष्मा. चष्मा हा खरा तर डोळ्यांचा साथीदार असतो बरं का, पण तो आधार घेतो कानाचा. पण तो डोळ्यांना साथ देण्यासाठी आधार घेतो कानाचा आणि भ्रुकुटी मध्यावर शोभतो शानदार. प्रत्येक चष्म्याचा हा एक वेगळाच असतो अंदाज. प्रत्येक चष्म्याचा वेगळाच असतो अंदाज आणि वेगवेगळ्या अंदाजाचे, वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या रंगाचे चष्मे वापरण्याची कारणेही ही वेगवेगळी असतात बरं का. तरीही चष्मे हे चेहऱ्याच्या सौंदर्यात भरच घालत असतात. तरीही चष्मे चेहऱ्याच्या सौंदर्यात भरच घालत असतात. याशिवाय दृष्टिदोष असणाऱ्यांना जगातील सौंदर्य ठळकपणे दाखवतात. आणि चष्मा कोणताही असला तो वापरण्याचा दृष्टिकोन हा वापरणाऱ्यावरच अवलंबून असतो. तर कोणी सुंदर दिसण्यासाठी वापरतो, कोणी जगातील सुंदरता बघण्यासाठी वापरतो, तर आजकाल कोणी चष्मा गॉगल फॅशन म्हणूनही वापरतो. मात्र चष्मा कोणताही वापरला आणि कोणत्याही कारणाने वापरला तरी मात्र तो डोळ्यांचे धुळीपासून, उन्हापासून निरंतर संरक्षण हा करत असतो. निरंतर संरक्षण हा करत असतो. म्हणून जीवनात चष्मा हा खूप महत्त्वाची भूमिका पार पाडत असतो. अगदी लहानपणापासून ते म्हातारपणापर्यंत चष्मा हा कोणाला कोणत्या वयात
लागेल
हे सांगता येत नसले तरी चष्मा आजकाल फॅशन म्हणून कोणत्याही वयात आणि चेहऱ्याच्या सौंदर्यात भर घालण्यासाठी नेहमीच वापरू शकतात, नेहमीच वापरू शकतात. तर मित्रांनो, सध्या उन्हाळ्याच्या दिवसात तर चष्म्याची फार निरंतर आवश्यकता भासते आणि त्यामुळे आपले सौंदर्य खुलूनच दिसते, त्यामुळे आपले सौंदर्य खुलूनच दिसते. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, डोळ्यांची काळजी घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.